नमस्कार लोकसंदेश न्यूजमध्ये आपले स्वागत मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी विटा येथील पत्रकार प्रसाद पिसाळ यांच्यावर झालेल्या खुणी हल्ल्याबाबत आरोपींवर गंभीर कारवाई व्हावी सोबतच विटा परिसरातील गुन्हेगारी मोडीत काढण्याच्या मागणीसाठी सांगली जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी बुधवारी सांगलीचे जिल्हाधिकारी अशोक काकडे आणि अतिरिक्त पोलीस अधीक्षक रितू खोकर यांना निवेदन दिले यावेळी खुणी हल्ला प्रकरणी आरोपींवर पत्रकारांच्या हत्येचा प्रयत्न आणि संगणमताने कट कार्यालयातील महिला अधिकाऱ्यांशी गैरवर्तन सहकाऱ्यांशी गैरवर्तन आधी गंभीर गुन्हे लागू होतात ते व्हावेत आरोपींवर पत्रकार संरक्षण कायद्यानुसार देखील गुन्हा नोंदवावा आणि तपास अधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्यांकडे सोपवावा शस्त्रे कपडे अंगावरील जखम जखमा डॉक्टर अहवाल सी सी टी व्ही फुटेज या सगळ्यांचा तपासात वैज्ञानिक पद्धतीने वापर करून पुरावे भक्कम करण्यात यावेत आरोपींना संघटित गुन्हेगारी कायदा मोक्का दादा कायदा किंवा त्यांच्यापासून शहराला किंवा सामान्य जनता यांना व्यापारी यांना गंभीर स्वरूपाचा धोका असल्याने त्यांच्यावर किमान एक वर्ष कारागृहात स्थानबद्ध करण्याची कारवाई करावी यासाठी उपविभागीय अधिकारी यांना कागदोपत्री पूर्ततेचे आदेश देण्यात यावे विटा परिसरातील गुन्हेगारी विरोधात मोहीम हाती घेण्यात यावी आणि यासाठी जिल्ह्याचे एक पथक नेमण्यात यावे आणि लोकांच्या मनातील भीती दूर करावी याबद्दल यंत्रणेने कोणाचाही दबाव घेऊ नये विटा येथील पोलिस ठाण्याची प्रतिमा सातत्याने घडणारे खून अपहरण मारहाणीच्या घटना परागंधा आरोपी न सापडणे ब्लॉक्स प्रकरण यामुळे प्रतिमा डागाळली आहे याबाबतचा योग्य बंदोबस्त आपण आपल्या पातळीवर गंभीरपणे करावा अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या यांच्यावर त्यांच्या जिओ मराठीच्या कार्यालयात घुसून खुणी हल्ला झाल्याच्या घटनेच्या निषेधार्थ आज जिल्ह्यातील सर्व पत्रकार संघटनांनी एकत्र येऊन या प्रकरणी गंभीर गुन्हे दाखल करण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख आणि जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेतली अप्पर जिल्हा जिल्हा पोलीस प्रमुख मॅडम यांनी पत्रकारांचे सगळं जी व्यथा आहे आणि तक्रार आहेत त्या ऐकून घेतल्या त्याचबरोबरने जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा या घटनेचे गांभीर्य आम्ही समजून सांगण्यात सांगितलेलं आहे आज त्यांचा पहिलाच दिवस होता मात्र त्यांच्यासमोर जिल्ह्यातील हे वास्तव येणं आवश्यक होतं त्यामुळे सर्वच पत्रकारांनी विटातील गंभीर परिस्थिती त्यांच्या कानावर घालण्याचे काम केलेलं आहे आम्ही या प्रकरणामध्ये संबंधित गुन्हेगारांच्यावर खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्याची आणि त्या मागचा मास्टर माइंड शोधण्याची सुद्धा मागणी केलेली आहे या गुन्हेगारांना स्थानबद्धतेची कारवाई किंवा मोकासारखी झोपडपट्टी दादासारखी कारवाई करावी अशी एक मागणी आपण त्यामध्ये केलेली आहे याशिवाय विटा शहरातील आणि विटा खालापूर तालुक्यातील ज्या गुन्हेगारी कारवाया सुरू आहेत एखाद्या प्रमाणे हे सगळा कारभार सुरू आहे आणि तिथल्या लोकांना तिथल्या व्यापाऱ्यांना तिथल्या तिथल्या सर्व क्षेत्रातील माणसांना दबावखाली घेणं सावकारी अपहरण खुनाचा प्रयत्न खून अशा ज्या घटना घडत आहेत या सगळ्या मागे ज्या गुन्हेगारी कारवाई आहेत हे ह्या सगळ्या थांबवण्यासाठी आणि एम डी सारखं प्रकरण झाले तर विट्यासाठी स्वतंत्र एक टास्क फोर्स निर्माण करण्यात यावा अशी आपण मागणी केलेली आहे जिल्हा पोलीस प्रमुखांनी ती मागणी मान्य करावी आणि कारवाई करावी अशी आपली मागणी आहे पोलिसांची बाजू घेऊन सत्य परिस्थिती मांडणाऱ्या पत्रकारांच्यावर जर हल्ला झाला असेल तर जिल्ह्यातल्या पत्रकार कुठलाही सुरक्षित नाही हे विट्याच्या घटनेनं दाखवून दिलेलं आहे त्यामुळं उद्याच्याला आम्ही या संदर्भात विट्यामध्ये आंदोलनाची घोषणा केलेली आहे विटातील सर्व नागरिकांनी आम्हाला पाठिंबा दर्शवलेला आहे आणि त्यानुसार उद्याच्या अकरा वाजता शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून विटात मोर्चा निघणार आहे विटा पोलीस ठाण्यावर यामध्ये जिल्ह्यातील सर्व पत्रकार सहभागी होतील आणि त्या त्याचबरोबरीने विटा शहरातील वेगवेगळ्या क्षेत्रातील आणि वेगवेगळ्या संघटना नेत्यांना विनंती केलेली आहे आपली भूमिका स्पष्ट करा आणि अशा गुन्हेगारांच्यावर का कारवाई करा जिल्ह्यात पत्रकारांच्यावर हल्ले होताना आम्ही कुणीही पत्रकार सहन करणार नाही आमच्या संघटना वेगळ्या असल्या तरी पत्रकार म्हणून आम्ही एक आहोत आणि अशा प्रकरणांमध्ये पत्रकार म्हणून जी काही भूमिका घ्यावी लागेल ते आम्ही घेत राहणार आहोत आणि त्या पद्धतीनं या जिल्ह्यामध्ये इथून पुढे पत्रकारांच्यावर कुठलाही हल्ला होऊ नये आणि कुठलीही गंभीर घटना घडू नये यासाठी काळजीपूर्वक या सर्व संघटना सर्व पत्रकार आम्ही एकत्र येऊन या विरोधात आवाज उठू असं आम्ही आज ठरवलेलं आहे आणि प्रशासनाला आमची विनंती आहे की आम्हाला पुन्हा आंदोल आंदोलनाला बसण्याची वेळ येऊ देऊ नये विट्यातलं उद्याचं जे आंदोलन आहे त्या आंदोलनानंतर या प्रकरणी टास्क फोर्स निर्माण केला जावा कारवाई केली जावी अशी आमची मागणी आहे तसं झालं नाही तर जिल्हा पोलीस प्रशासनाला कुठलंही सहकार्य न करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आजपर्यंत आम्ही पोलिसांच्या सगळ्या बाजूने चांगल्या वाईट सगळ्याच बातम्या देत आलो आहोत पण काही वेळेला त्यांच्या पाठव पाठीशी उभं राहणं गरजेचं असतं पण जर अशा प्रकरणामध्ये हल्ला होत असेल आणि पोलीस प्रशासन जर आमच्या पाठीशी नसेल पत्रकारावर कुणी हल्ला होणार असेल तर आम्ही असहकाराची भूमिका नक्कीच यामध्ये स्वीकारू असं आम्ही ठरवलेलं आहे आणि ती वेळ आमच्यावर आणू नये अशी आमची त्यांना विनंती आहे